बातमी आहे Nana Patole यांच्या संदर्भातील. Nana Patole Congress प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची शक्यता आहे. पक्षाच्या संघटनात्मक पदाच्या जबाबदारीमधून मुक्त करण्याची विनंती Nana Patole यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याची माहिती सूत्रांकडून समजतीये. विधानसभा निकालानंतर नाना पुन्हा एकदा भाजप प्रवेश करणार असल्याची देखील चर्चा सुरू होत्या. मात्र नानांच्या निर्णयामुळे भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. Nana Patole हे प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. मला ह्या पदामधून मुक्त करा असं केंद्रीय नेतृत्वाकडे Nana Patole यांनी मागणी केलेली आहे. Nana Patole Congress प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची शक्यता आहे. पक्षाच्या संघटनात्मक पदाच्या जबाबदारीमधून मुक्त करण्याची विनंती Nana Patole यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, Nana Patole Congress प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची शक्यता आहे, काय सविस्तर तपशील?
तेजस, Nana Patole हे सध्या दिल्लीत असल्याची माहिती मिळते आहे आणि त्यांनी काल एकंदरीत आपण जर पाहिलं तर Congress च्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. यात प्रामुख्यानं Congress चे जे राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे भेट घेतल्याचं म्हटलं जात आहे. त्यासोबत राहुल गांधी यांची देखील भेट झाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांच्या मार्फत आपल्याला कळते आहे. या भेटीमध्ये खरं तर Nana Patole यांनी प्रदेशाध्यक्ष पद जे संघटनात्मक पद जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती, या सो जबाबदारीतून त्यांना मुक्त करण्याची विनंती जी आहे ही केल्याची माहिती जी आहे ती विशेष सूत्रांकडून आपल्याला मिळते आहे. आपण जर पाहिलं तर Congress चं विधानसभेमधलं अपयश असेल, त्यांना दहा जागा निवडून आल्या होत्या, तो परफॉर्मन्स पाहता नाना पटोलेंनी हा निर्णय घेतल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. खरं तर Nana Patole विधानसभा निकालानंतर पुन्हा भाजपमध्ये येण्याच्या चर्चा ज्या होत्या त्या सुरू झाल्या होत्या. आता जर आपण पाहिलं तर नानांच्या ह्या निर्णयामुळे ते पुन्हा भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात का या चर्चांना पुन्हा उधाण आलेलं आहे आणि हे पाहणं महत्त्वाचं आहे. Nana Patole यांची नेमकी काय भूमिका या संदर्भात येते, त्यांचं त्यांची प्रतिक्रिया काय नेमकी येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.